नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी संदर्भात आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे आठवा वेतन आयोगाबाबत आता महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात वेळेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. आठवा वेतन आयोगाबाबत राज्यसभेतून मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्यसभेत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून दिलासादायक बातमी देण्यात आलेली आहे. राज्यसभेच्या अतारांकित प्रश्न क्रमांक 237च्या अनुषंगाने सदस्य जावेद अली खान व श्री रामजी लालू सोमन यांच्याकडून वित्त मंत्रालयास प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. सदर प्रश्न हा केंद्रीय अर्थ मंत्र्यांना विचारण्यात आलेला होता. यावर केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांनी दिलासादायक प्रत्युत्तर दिले आहे. अतारांकित प्रश्न क्रमांक 237 दिनांक 4/2/25 रोजी सदर प्रश्न आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची रचना संदर्भात उपस्थित करण्यात आलेला होता. यामध्ये असे विचारण्यात आले होते की केंद्रीय मंत्रिमंडळाने माहीत जानेवारी महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे का? तसे असल्यास त्यांचे तपशील काय? वरील प्रश्नाला केंद्रीय राज्य वित्त मंत्री श्री पंकज चौधरी यांनी प्रत्युत्तर देत सांगितले की आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे, तर त्या संदर्भातील सविस्तर तपशील लवकर जाहीर करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच यामधील प्रश्न सी मध्ये विचारण्यात आले आहे की आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष व सदस्य केव्हा नियुक्त केले जातील व त्यांच्या घटनेची अधिसूचना केव्हा जारी करण्यात येईल व आठव्या वेतन आयोगाचे सादर करण्याचे वेळापत्रक काय? वरील प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी नमूद केले आहे की या संदर्भात योग्य वेळी निर्णय घेण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.